हॅलो, कसं काय मंडळी, मज्जेत ना? तर मंडळी सर्वजण कसे आहात मला कमेंटमध्ये कळवा. आणि मंडळी तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. आणि इथे पहा, shepuची भाजी बनवणार आहे मी आता. आणि इथे डाळ शिजायला टाकली आहे, म्हटलं दाखवा तुम्हाला. आणि फॅमिली तुमच्याशी एक सांगायचं होतं मला, आपण व्हिडिओ बनवतो, आपल्या घरच्यांना प्रॉब्लेम नाही, माझ्या मिस्टरांना प्रॉब्लेम नाही, पण जनाला खूप प्रॉब्लेम होते. काय का प्रॉब्लेम होतो त्यांना, कशाबद्दल प्रॉब्लेम होतो मला नाही माहिती. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर बाय मंडळी, आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा बरं का. बाय, धन्यवाद.